बिग बॉस मराठी सीझन पाचच्या विनरचं नाव आलं आहे समोर. नाव ऐकून सगळ्यांना बसणार धक्का. नमस्कार मित्रांनो, बी बी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठी सीझन पाचच्या ग्रँड फिनालेचं शूटिंग काल संध्याकाळपासूनच सुरू झालं होतं आणि आता बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर कोण झाला त्या स्पर्धकाचं नाव आपल्यासमोर आलेलं आहे. तर कोण विनर झाला हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की अंकिता, डी पी, अभिजित, निक्की, सूरज आणि जान्हवी हे सहा जण बिग बॉस मराठी सीझन पाचच्या फिनालेपर्यंत आले होते. अंकिता आणि धनंजय दादा पाचव्या आणि सहाव्या नंबरवरती एलिमिनेट झाले होते आणि त्यानंतर जान्हवीने पैशाचे ब्रीफकेस उचलून स्वतःचं एलिमिनेशन स्वतःच करून घेतलं होतं. त्यानंतर निक्की तंबोळी, अभिजित सावंत आणि suraj Chavan हे तिघं टॉप थ्रीमध्ये आले होते आणि टॉप थ्रीमधून निक्की तंबोळी एविक्ट झाली असून अभिजित सावंत आणि suraj Chavan हे दोघंही टॉप टूमध्ये गेले होते आणि या दोघांनी घराच्या लाईट्स बंद करून स्टेजवरती रितेश सरांना भेटायला ते आले होते. आणि आता बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर जाहीर झाला असून त्याचं नाव आहे suraj Chavan. suraj Chavan हा बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता झाला असून प्रेक्षक देखील प्रचंड खुश झाले आहेत. तर मित्रांनो, या सीझनमध्ये सूरज चव्हाणने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची खूप वेगळीच आणि खूप मोठी अशी जागा निर्माण केली होती. खूप कमी वेळात त्याने महाराष्ट्राला स्वतःचं बनवलं होतं. या सीझनमध्ये कुठलाही खोटेपणा, कुठलेही भांडणं, फालतूचे राडे न करता देखील सूरज चव्हाणने इंडिव्हिज्युअली खेळत स्वतःचं असं वेगळंच स्थान निर्माण केलं आणि त्याच्या बोलण्याने, त्याच्या वागण्याने, त्याच्या संस्कारांनी त्यांनी अख्ख्या सर्व महाराष्ट्राचं मन जिंकून घेतलं. काही लोकांना वाटत होतं अभिजित सावंत हा विनर बनावा, परंतु suraj Chavan एवढी लोकप्रियता या सीझनमध्ये कोणालाच मिळाली नाही. सूरजने स्वतःच्या भूमिकेला चांगलाच न्याय मिळवून दिला आणि प्रेक्षकांच्या मनावर स्वतःचं नाव कोरून आता बिग बॉस मराठी सीझन पाचच्या ट्रॉफीवर देखील सूरज चव्हाणचं नाव कोरलं गेलं आहे. बऱ्याच जणांना वाटत होतं बिग बॉस मराठी हे स्क्रिप्टेड आहे, परंतु सूरज विनर बनल्यामुळे प्रेक्षकांचा विश्वास चांगलाच टिकून राहिलेला पाहायला मिळत आहे आणि suraj Chavan विनर बनल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातून त्याला भरभरून प्रेम मिळणार आहे. आणि suraj Chavan हा गरिबीतून वर आलेला एक निर्मळ मनाचा मुलगा असून त्याने महाराष्ट्राचा मुलगा बनून सर्व प्रेक्षकांच्या मनात खूप मोठं स्थान निर्माण केलं. तर मित्रांनो, सूरज चव्हाणच्या विनिंगवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच आजपर्यंत आमच्या चॅनलवरती भरभरून प्रेम करण्यासाठी मनापासून धन्यवाद. पुढच्या सीझनला देखील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.